कासार्डे गावात हजारो हेक्टर क्षेत्रावर शंभर दोनशे फूट खोल बेकायदेशीर सिलिका वाळू उत्खनन सुरू असून त्यामुळे कोट्यावधींचा सरकारी महसूल आणि पर्यावरणाचं मोठं नुकसान होत असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिष्टमंडळानं केला. त्यांच्या मते प्रांताधिकारी जगदीश कातकर आणि तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांनी तक्रारींवर कोणतीही ठोस कारवाई न करता उत्खनन माफियांना संरक्षण दिलंय. शिष्टमंडळानं अधिकाऱ्यांना दिलेल्या पत्रात एकोणीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत कठोर कारवाईची मागणी केली असून ती न झाल्यास वीस मे दोन हजार पंचवीस रोजी कणकवली प्रांताधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. तसंच सर्व पुरावे मुख्यमंत्री कार्यालयाकडे पाठवणार असल्याचंही स्पष्ट केलंय. शिष्टमंडळात माजी आमदार वैभव नाईक, परशुराम उपरकर, राजन तेली, कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
म्हणजे शासनाचा आपण महसूल दोन तीन वर्ष त्यांना मुभाच दिली ना, काय त्यांची वसुली नाही म्हटल्यावर.
हो,
महसूल तिकडे काय, महसूल महसूलकडे आला की झाला कुठल्याही मार्गाने.
नाही साहेब, आम्ही तुमच्यावर ॲलिगेशन आम्ही करतो करत पण आता
नाही, असं काही नाही.
बावीस पासूनचा महसूल आहे.
साहेब तुम्ही सगळं आम्हाला हे देताय, स्पेस देताय ॲलिगेशन करायला. म्हणजे जे काय सरकम
नाही, तुम्ही सांगितलं मागच्या याच्याप्रमाणे मी स्वतः जाऊन आलो.
हो, आम्ही सांगितलं पण आता आम्ही
काय पण तहसीलदारांना बोलवा त्यांनी.
नाग सावंत
काय
कुठं काय तो गेलाय
बोलत
अडचण
काय
काय,
तसे काय बोलतो
तुमच्या समोर तुम्हीच त्यांना विचारा आमच्या समोर काय केलं म्हणून.
गेलाय काय?
बोलवा त्यांनी.
पत्र पाठवलं ना आम्हाला.
नाही तर सांगा की आम्ही बनवता येत नाही,
मी
बोलवता येत नाही असं सांगा, काय विषय नाही.
बोलवता येत नाही असं काही
हा मग बोलवा ना,
पण तुम्ही
मग बोलवा ना, कळून
बोलवा.
तलाठी नाही
द्या आम्हाला पण कळून द्या ना,
आता एवढ्या मोठ्या गावात तलाठी नाही म्हटल्यावर विषयच संपला ना.
आम्हाला पण कळून दे.
मग ते कालचे दोन माणसं तरी एक द्या.
नाही, एवढं म्हणजे त्यांचे दोन तीन सजे आहेत. ते काही कासार्डे एक गाव नाही, सहा सात गावं जे आहेत त्यांचे
थोडा थोडा थोडा
हो, पण कासार्डे प्रमुख आहे, तक्रारीचं गाव आहे, सातत्याने तक्रारी होत आहे कासार्ड्यामध्ये, तिथे तलाठी नाही.
वेगळे तलाठी आहेत त्यांच्या
सर्कल सर्कल तरी आहे.
कराड सर्कलमध्ये
साहेब. आणि म्हणजे तुम्हाला आम्ही काय हे नाही, आमची व्यक्तिशः नाही, पण साहेब आता कालचं जर बघितलं आम्ही सीएमओ कार्यालयाकडे तक्रार केली आणि सीएमओ कार्यालयाने दखल घेतली. काही इतके लोक पण सांगत होते की ते करू नका म्हणून, तरी पण सीएमओ कार्यालय नाही केलं. आता उद्या हे सगळे पुरावे झाले, आम्ही सगळे सीएमओ मुख्यमंत्र्यांकडे आम्ही जाणार आहोत, भेटू.
जाऊन भेटू ना आम्ही.
काय त्याचं काय होणार माहित आहे, फुकट आम्हाला काय कोणाची रिलेशन खराब करायची नाही.
आम्हाला काय हे नाही की हा करायचं नाही आणि कागदावर साहेब दिसतच ना.
तुम्ही आहे ते ऍक्शन घ्या. आम्ही काय असं तुम्हाला सांगत नाही ना की बाबा तुम्ही आमच्यावर घ्या, वैसे रोषाने घ्या.
नाही, दोन हजार तेरा दोन हजार तेराच्या शासन निर्णयामध्ये तहसीलदार उपविभाग
सध्या आता मी मी जी चौकशी केली फील्डवर, सध्या तिथे चालू नाही असंच मंडळ अधिकाऱ्यांनी मला
हम्म हो
चालू आहे, चालू आहे.
सांगितलं.
तर मग आपण
काय हो, आता तुम्हाला कोण
चला आम्ही पण जाऊया.
संध्याकाळी आता आता जाऊया, गाड्या गाड्या किती बाहेर पडतात बघू.
दाखवता काय? एक काम करूया, आपली गोष्ट आपण जरा तुमची गाडी घ्या, आम्ही आमची गाडी घेतो, चल जरा जागेवर बघूया काय आहे ते. अहो जोरदार चालू आहे, जे तुमच्याकडे
मग आम्हाला पत्रावर
पण मंडळ अधिकारी तुमचं
तक्रार झाल्या तिकडे जोरात चालू आहे.
किंवा पत्रावर नाही तुम्ही आमच्यावर नको.
मंडळ अधिकारी चालू असताना सांगायला आले ना, मंडळ अधिकारी चालू असताना सांगायला आलेला काय?
तुम्हाला व्हिडिओ पाठवू का?
आता मंडळ अधिकारी जेव्हा चालू होते तो सांगायला आला, तो मंडळ अधिकारी पैसे घेतो आणि तो सांगतोय सांगणार नाही म्हणून, आणि त्याचं तुम्ही ऐकताय की बापू की पालकमंत्र्यांनी सांगितलं तुम्ही नाही नाही पालकमंत्र्यांनी सांगितलं तुम्हाला लक्ष देऊ नको.
वैभव तुला कालच्या सारखं. हो.
तीन दिवस, चार दिवस आम्ही माहिती घेतो, चार दिवस बंद होत्या. ते पालकमंत्र्याला भेटले तिथे जाऊन ते आम्हाला जून पर्यंत करायला द्या आणि तुम्हाला फोन केले तो पालकमंत्र्याला नाही काय हो, तुम्ही सांगू नका.
नाही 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 नाही.
हे आपण वैभव उठूया नको.
हा.
तिथे इमारत बांधून झाली मोठी.